सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस साली nashikच्या येवल्यातील मुक्तीभूमी येथे मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी देखील हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा येवल्यातील मुक्तीभूमी येथे केली होती. या धर्मांतर घोषणेला आज नव्वद वर्ष पूर्ण होते. या ऐतिहासिक घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त येवल्यातील मुक्तीभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्यांनी उजाळा दिला. येवल्यात आमदार झाल्यापासून ते आजतागायत मुक्तीभूमीच्या झालेल्या विकासाची माहिती दिली आहे.
आज लाखो भीम अनुयायी आहे, काय तुम्ही शुभेच्छा द्या.
बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजामध्ये जन्म घेतला आणि प्राथमिक शिक्षणापासून पुढे एक दलित म्हणून त्यांच्यावर अछूत म्हणून जे जे काही अपमानास्पद असे प्रकार घडले, एवढंच नाही तर लंडनहून शिकून आल्यानंतर सुद्धा सयाजीराव महाराजांच्या पदरी तिथे नोकरीला राहिल्यानंतर सुद्धा सयाजीरावांनी त्यांना मदत केली, परंतु त्यांच्या कार्यालयातले लोक तिथं सुद्धा त्यांच्यापासून दुरावा राखायचे.
थोडं फ्रेम मागे घ्या कॅमेरा. आता हालचाल नको. अरे बस.
पाण्याचं याचं त्याचं हात लावणं, त्या फायली त्यांच्याकडे देणं, आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपण किती सांगितलं तरी ते काही शक्य होत नाही या धर्मामध्ये. आपल्याला ही काय वागणूक आहे या सगळ्या समाजानं, कोट्यावधी समाजानं, जनावरांपेक्षा जास्त वागणूक. महात्मा ज्योतिराव फुलांनी तेच सांगितलं होतं, माणसाप्रमाणे यांना वागणूक द्यायला पाहिजे. हे काय चाललंय आपल्या धर्मामध्ये? आणि मग तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि सांगितलं, हिंदू धर्मात मी जन्माला आलो पण हिंदू धर्मात मी मरणार नाही.
शाकीर सीधा पकड.
आणि मग पुढे नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये त्यांनी स्वतः सुद्धा बौद्ध धर्माची शिक्षा घेतली.
आणि आपल्या करोडो लोकांना बौद्ध धर्माची शिक्षा दिली. जगातलं हे एकमेव उदाहरण आहे, कारण धर्मप्रसारासाठी लोकांनी तलवारी चालवल्या, गोळीबार केला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता करोडो लोकांचं धर्मांतर एकाच वेळेला त्या देशामध्ये केलेलं आहे.
प्रेम येतो मागे घेतो. कुठे चाललंय तू? प्रेम.
त्यातली पहिली भूमी मुक्तीभूमी, जिथे दीक्षा घेतली ती दुसरी भूमी दीक्षाभूमी, आणि तिसरी जे तिथं महापरिनिर्वाण झालं ती चैत्य.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.